डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa news Marathi.
Akkalkot विधानसभा क्षेत्रातील akkalkot आणि मैंदर्गी नगर परिषदेतून निवडून आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या नूतन नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा सत्कार पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. या सत्कार समारंभात जनतेने दाखवलेल्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी शहरांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व लोकप्रतिनिधींनी एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. akkalkot आणि मैंदर्गी शहरांमध्ये जनहितकारी, विकासाभिमुख आणि पारदर्शक प्रशासन राबवण्याचा संकल्प नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींनी यावेळी केला. पालकमंत्र्यांनी नूतन नगराध्यक्ष मिलन कल्याण शेट्टी आणि अंजली बाजारमठ यांच्या विजयाबद्दल विशेष कौतुक केले. या कार्यक्रमास आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजप शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर, akkalkot मंडल अध्यक्ष प्रदीप पाटील, ज्येष्ठ नेते शिवशरण जोजन, यशवंत धोंगडे, महेश इंगळे, महेश हिंडोळे, प्रवीण शहा, नन्नूभाई कोरबू, अविनाश मडिखांबे, नवीद डांगे, सद्दाम शेरीकर, सुरेखा होळीकट्टी, बाळा शिंदे, रमेश कापसे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.